नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप नाईन न्यूज. सायबर महिला महाविद्यालयामध्ये वॉलपेपर डिस्प्ले फॅशन कम्युनिकेशन या विषयावरती भिंतीपत्र आयोजित करण्यात आले होते. या अंतर्गत B A dress making and fashion विभागाच्या तृतीय वर्षातील पन्नास विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला होता.
या विद्यार्थिनींनी फॅशन कम्युनिकेशनमध्ये fashion journalism, fashion photography, fashion blogging, fashion writing या विषयांवरती भिंतीपत्रकं तयार केली होती. या प्रदर्शनाचं उद्घाटन S P nine Marathi news चॅनलचे मॅनेजिंग डायरेक्टर श्री सागर पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. उद्घाटन भाषणामध्ये सागर पाटील यांनी विद्यार्थिनींच्या कामाचं कौतुक करून त्यांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए आर कुलकर्णी, विभाग प्रमुख ज्योती हिरेमठ तसेच या विभागातील अर्चना पाटील, प्रज्ञा कापडी, सारिका भोकरे, श्रुती गवळी इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमास संस्थेचे सचिव कार्यकारी विश्वस्त डॉक्टर आर ए शिंदे तसेच सी ए ऋषिकेश शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले आणि विशेष म्हणजे भिंतीपत्रक प्रदर्शनास सौ ज्योती हिरेमठ यांचे विशेष मार्गदर्शन लाभले.
जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांची कोल्हापूरमधून काल बुधवारी दिनांक एकतीस जानेवारी रोजी पुणे येथे बदली झाली आणि महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक अमोल जगन्नाथ येडगे यांची कोल्हापूरचे नवे जिल्हाधिकारी म्हणून बुधवारी बदली झाली. आज गुरुवारी त्यांनी हा पदभार स्वीकारला. तर राहुल रेखावार यांची पुण्यात तर अमोल येडगे यांच्या जागेवर जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांची नियुक्ती झाली आहे. यासह लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सतरा अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या.
अमोल येडगे हे मूळचे कराड येथील असून त्यांनी कोल्हापुरातील pre I A S training सेंटरमध्ये प्रशिक्षण पूर्ण केलं होतं. ते दोन हजार चौदाच्या I A S बॅचचे अधिकारी आहेत. त्यांनी जळगावमध्ये प्रशिक्षण कालावधी पूर्ण केला. त्यानंतर त्यानंतर कळमनुरी, जिल्हा हिंगोली या ठिकाणी सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून काम केलं. पुढे त्यांची बदली नाशिक या ठिकाणी सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून झाली. I T D पीचे प्रकल्प संचालक म्हणून काम केले. अमरावती, बीड या ठिकाणीही त्यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून चांगले काम केले. यवतमाळचे जिल्हाधिकारी म्हणूनही त्यांनी कोविड काळात उठावदार काम केलं होतं. कोल्हापुरात pre I A S training सेंटरमध्ये शिक्षण घेतलंय, त्यामुळे या भूमीशी माझे जुने ऋणानुबंध आहेत.
कोल्हापूरला लाभलेल्या कला, क्रीडा, पर्यटन आणि संस्कृतीच्या वारशाला चालना देण्याचं काम करेन. औद्योगिक विकासाला गती देण्याचा प्रयत्न करीन. गतिमान आणि लोकाभिमुख प्रशासन करीत नागरिकांना, तरुण पिढीला आणि सहकाऱ्यांना सोबत घेऊन कोल्हापूरचे नाव अजून उज्ज्वल होईल असे काम करू, असे नूतन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितले.
विकसित देशांमधील लोकांमध्ये सार्वजनिक जीवनात शिस्त व नागरिक कर्तव्याप्रती जागरूकता दिसून येते. त्यामुळे विकसित भारताचे उद्दिष्ट गाठताना सर्वांनी शिस्त व नियमांचे पालन करणारे जबाबदार नागरिक झाले पाहिजे, असे प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी आज केले. महाराष्ट्र एनसीसीच्या चमुने नवी दिल्ली येथे झालेल्या प्रजासत्ताक दिन शिबिरामध्ये सर्वोत्कृष्ट कामगिरी करीत सलग तिसऱ्यांदा प्रतिष्ठेचे पंतप्रधानांचे ध्वज निशाण व सर्वोत्कृष्ट चॅम्पियनशिप चषक पटकावल्याबद्दल राज्यपाल बैस यांनी एनसीसीच्या सर्व सदस्यांचा महाराष्ट्र राज्यभवन येथे सत्कार केला. त्यावेळी ते बोलत होते.
आपण स्वतः एन सी सीचे सी प्रमाणपत्र धारक असून एन सी सीमध्ये देशभक्ती आणि शिस्तीचे संस्कार बिंबवले जातात. प्रत्येक विद्यार्थ्याने एन सी सी, राष्ट्रीय सेवा योजना यांसारख्या राष्ट्रीय संघटनेमध्ये गेले पाहिजे आणि जीवनात स्वावलंबी झाले पाहिजे, असे राज्यपालांनी सांगितले. विदेशात गेल्यावर लोक चॉकलेटचे आवरण खिशात ठेवतात आणि योग्य वेळी कचरापेटीत टाकतात. आपल्याकडे मात्र अनेकदा लोक कचरा वाटेल तिथे टाकतात, वाहतुकीच्या सिग्नलचे उल्लंघन करतात आणि कित्येकदा रेल्वे क्रॉसिंग बंद असताना फाटक ओलांडून जातात. याकरिता शिस्त राबवणं आवश्यक आहे, असं राज्यपालांनी सांगितलं. देश पारतंत्र्यात असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्र भूमीने परकीय शक्तींचा संपूर्ण शक्तीनिशी प्रतिकार केला होता. आज भारत जगातील तिसरी सर्वात मोठी आर्थिक महासत्ता होण्याच्या दृष्टीने अग्रेसर होत आहे. भारत जगातील सर्वाधिक युवा राष्ट्र झालं आहे. युवक राष्ट्रकार्यात कसे सहभागी होतात यावर देशाचे भवितव्य अवलंबून आहे, असे सांगून एन सी सी कॅडेट्सनी आपण निवडलेल्या प्रत्येक क्षेत्रात समाजाला नेतृत्व प्रदान करावे, असे आवाहन राज्यपालांनी केले. यावेळी राज्यपालांनी प्रजासत्ताक दिन शिबिरामध्ये आयोजित विविध स्पर्धांमध्ये सुवर्ण, रजत आणि कांस्य पदक प्राप्त करणाऱ्या कॅडेट्सना कौतुकाची थाप दिली. महाराष्ट्र एन सी सीने आजवर तेवीस वेळा पंतप्रधानांचे बॅनर प्राप्त केला आहे. तसेच चार वेळा हे बॅनर ओळीने तीन वेळा जिंकून हॅट्रिक केली असल्याचे अतिरिक्त महासंचालक मेजर जनरल योगेंद्र सिंह यांनी यावेळी सांगितलं. एन सी सी प्रशिक्षण पूर्ण केलेले अनेक युवक सैन्यदलात भरती झाले असून यावर्षी अनेक जण अग्निवीर म्हणून सैन्यदलात रुजू झाले असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी कर्नल एम देवय्या मुत्थप्पा, ब्रिगेडियर विक्रांत कुलकर्णी तसेच तिन्ही सैन्य दलातील अधिकारी आणि एकशे बावीस कॅडेट्स उपस्थित होते. महाराष्ट्र एन सी सीने जिंकलेल्या ट्रॉफींमध्ये पंतप्रधान चॅम्पियनशिप ट्रॉफी, पंतप्रधान चॅम्पियनशिप बॅनर, सर्वोत्तम नौदल युनिट ट्रॉफी, सर्वोत्कृष्ट cadet senior division air wing girls trophy, P M rally march पास्टमधील सर्वोत्तम पथक आणि टेंट पेंगिंगमध्ये सर्वोत्कृष्टतेसाठी रूपज्योती करंडक इत्यादी ट्रॉफी महाराष्ट्र एन सी सीने जिंकल्या आहेत आणि ही बाब महाराष्ट्रासाठी खूपच अभिमानास्पद आहे.
कसबा बावडा मुख्य रस्त्यावरील सकाळ व संध्याकाळच्या वेळी होणारी वाहतुकीची कोंडी टाळायची असेल तर खानविलकर पेट्रोल पंप ते श्रीराम पेट्रोल पंप या पाच किलोमीटर लांबीच्या पंचगंगा नदीकाठाने होणाऱ्या रिंग रोडचे काम त्वरित सुरू होणे गरजेचे आहे. तशी मागणी आता बावड्यातील नागरिकांमधून होऊ लागली आहे. मात्र गेल्या सात वर्षांपासून या रेंगाळलेल्या रिंग रोडची केवळ चर्चाच होत आली आहे.
कसबा बावड्यातील भगवा चौक ते पिंजार गल्ली या मार्गावर सकाळ आणि संध्याकाळच्या वेळी वाहतुकीची कोंडी ही नित्याची झाली आहे. साखर कारखान्याच्या गळीत हंगामावेळी तर वाहतुकीचा प्रश्न गंभीर बनतो. उसाने भरलेले ट्रॅक्टर, ट्रक, बैलगाड्या जेव्हा या मार्गावरून जातात तेव्हा त्यांच्या पाठीमागून येणारी वाहने अक्षरशः कासव गतीने पुढे सरकत असतात. मुख्य रस्त्यावर पाण्याचा हात चौकात तर सणावारावेळी वाहतुकीची प्रचंड कोंडी होते. त्यामुळे पंचगंगा नदीकाठाने होणाऱ्या रिंग रोडचे काम त्वरित सुरू होणं गरजेचं आहे.
राज्यातील जमिनीचे शर्तभंग झालेल्या प्रस्तावास मंत्रालय स्तरावरून मान्यता देण्याबाबतचा निर्णय महसूल विभागाकडून घेण्यात आलेला आहे. याआधी शर्तभंग झालेल्या प्रकरणांना जिल्हाधिकारी यांच्या स्तरावरून मान्यता देण्यात येत होती. यामुळे जमीन शर्तभंग नियमानुकूल करण्याच्या प्रस्तावास जिल्हाधिकारी स्तरावर मान्यता देण्याबाबतचा निर्णय तातडीने करण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजित पवार व महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली.
वास्तविक पाहता शर्तभंग होणारी प्रकरणे शेतकरी आणि सामान्य कुटुंबातील प्लॉटधारकांची आहेत. याआधी या प्रकरणांना जिल्हाधिकारी स्तरांवरून मान्यता दिल्याने शेतकरी आणि सामान्य लोकांना पाठपुरावा करणे सहज शक्य होते. ही प्रकरणे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मंत्रालयात मान्यतेसाठी सादर करावी लागल्याने शेतकरी आणि सामान्य लोकांना पाठपुरावा करणं अडचणीचं होऊ लागलं आहे.
कोल्हापुरातील लक्षतीर्थ वसाहतमधील मस्जिदचे बांधकाम मुस्लिम समाजाने स्वतःहून उतरून घेत जिल्हाधिकारी राहुल रेखावार, आयुक्त के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित या कोल्हापुरातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठकीत झालेल्या चर्चेनुसार आपला शब्द पाळून प्रामाणिकपणा सिद्ध केला आहे.
गेल्या काही वर्षांपासून लक्षतीर्थ भागामधील एका जागेवरच्या मस्जिदीचे बांधकाम काही हिंदुत्ववादी संघटनांच्या तक्रारीवरून कोल्हापूर महापालिकेच्या नगररचना विभागाच्या वतीने केवळ कागदपत्रे अपुरी असल्याच्या कारणावरून बेकायदेशीर ठरवत ही कारवाई करण्याचा प्रयत्न केला. ही कागदपत्रे पूर्ण करून एका महिन्याच्या आत पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करावीत, त्यानंतर रीतसर या मस्जिदच्या बांधकामाला परवानगी देऊ असे ठोस आश्वासन समोर ठेवण्यात आलेल्या महसुली कागदपत्रावर हात ठेवत शपथेवर जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी दिलेल्या मुस्लिम समाजाने विश्वास ठेवून जिल्हा प्रशासनाला सहकार्य करण्याची भूमिका घेतल्याने गेल्या महिनाभर सुरू असलेल्या या प्रकरणावर पडदा पडला. मस्जिदचे बांधकाम पुन्हा रीतसर परवानगी देऊन न केल्यास आणि जिल्हाधिकारी रेखावार यांनी दिलेला शब्द नूतन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी न पाळल्यास जिल्हाधिकारी कार्यालयावर बहुजन समाजाला सोबत घेऊन भव्य मोर्चा काढण्यात येईल असा इशारा सुद्धा मुस्लिम समाजाच्या वतीने मुस्लिम बोर्डिंगचे चेअरमन गणी आजरेकर आणि प्रशासक कादर मलबारी यांनी दिला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात असलेल्या छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा पगडा येथील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहून सर्व धर्मियांत सलोखा आणि बंधुभाव राहावा म्हणून मुस्लिम समाजाने जिल्हा प्रशासनाला सहकार्य करण्याचा निर्णय घेतला आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
पुणे उत्तरेकडे सुरू असलेल्या पाऊस आणि बर्फवृष्टीमुळे राज्यात थंडीत वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लागोपाठ येणाऱ्या तीन पश्चिमी झंझावाताच्या साखळीतून संपूर्ण उत्तर भारत पुन्हा ओला होणार असून सध्या तेथे पडणारे धुके व बर्फवृष्टीबरोबरच पावसाची शक्यताही निर्माण झाली आहे. त्यामुळे रविवार चार फेब्रुवारीपर्यंत थंडी वाढण्याची शक्यता असल्याची माहिती ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिली.
सध्या महाराष्ट्रात पडत असलेली थंडी अजून अशीच एक फेब्रुवारीपर्यंत जाणवणार आहे. विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रात पहाटेचं किमान तापमान हे चौदा डिग्री सेल्सिअस म्हणजे सरासरी इतके, तर काही भागात सरासरीपेक्षा एखाद्या डिग्रीने, तर पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सरासरीपेक्षा दोन डिग्रींनी अधिक, तर दुपारी कमाल तीस डिग्री सेल्सिअस असू शकते. हवामान शाखेच्या अंदाजाप्रमाणे उत्तर भारतातील थंडीचा परिणाम महाराष्ट्रावरही होऊ शकतो. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात नाशिक जिल्हा वगळता उर्वरित महाराष्ट्रात पहाटेचे किमान तापमान सरासरी इतके म्हणजे चौदा डिग्री सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. ही माहिती हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिली.
कोल्हापूर जिल्ह्यातील धामणी खोऱ्यातील म्हासुर्ली तालुका राधानगरी गावच्या विद्यमान सरपंच मीना भीमराव कांबळे यांना मासिक सभा न घेतल्याच्या कारणावरून तर उपसरपंच शबाना नौशाद मुल्लानी यांना ग्रामपंचायतींच्या सेवेत आर्थिक हितसंबंध जोपासल्याच्या कारणावरून जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी अपात्र केले आहे. याबाबतची तक्रार माजी ग्रामपंचायत सदस्य बाबुराव कांबळे यांनी केली होती.
म्हासुर्लीसह इतर वाड्या वस्त्या मिळून समूह ग्रामपंचायत अस्तित्वात आहे. सदर ग्रामपंचायतची तीन वर्षांपूर्वी पंचवार्षिक निवडणूक होऊन एकाच गटाचे सर्व अकरा सदस्य निवडून आले होते. मात्र सुरुवातीपासूनच त्यांच्यात किरकोळ गोष्टीवरून कुरबुरी सुरू झाल्याने सदस्यात दोन गट पडले. त्यातूनच एकमेकांवर तक्रारी सुरू झाल्या होत्या. परिणामी गतवर्षी गायरान जमिनीमध्ये अतिक्रमण केल्याच्या तक्रारी कारणावरून तत्कालीन ग्रामपंचायत सदस्य बाबुराव कांबळे अपात्र झाले होते. तर विद्यमान सरपंच मीना कांबळे यांनी एप्रिल दोन हजार एकवीसची मासिक सभा न घेतल्याने कर्तव्यात कसूर केल्याची, तर उपसरपंच शबाना मुल्लाणी यांचे पती नौशाद मुल्लाणी यांनी गाडीच्या भाड्यापोटी ग्रामपंचायतीकडून रक्कम स्वीकारल्याने आर्थिक हितसंबंध जोपासून आर्थिक लाभ प्राप्त केल्यामुळे त्यांना अपात्र करावे अशी मागणी माजी सदस्य बाबुराव कांबळे यांनी अर्जाद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती. या प्रकरणाची सखोल चौकशी करून जिल्हाधिकाऱ्यांनी सरपंच आणि उपसरपंच यांना अपात्र केले असून मीना कांबळे सरपंचपदी अपात्र तर शबाना मुल्लाणी यांच्या उपसरपंच पदासह ग्रामपंचायत सदस्य पदावरून अपात्र ठरवण्यात निर्णय दिला आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आमदार अनिल बाबर यांचं काल बुधवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी अल्पशः आजारानं निधन झालं. ते चौऱ्याहत्तर वर्षाचे होते. एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आमदार अशी शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांची ओळख होती.
अनिल बाबर हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार होते. न्यूमोनिया झाल्याने अनिल बाबर यांच्यावर उपचार सुरू होते. सांगलीच्या खानापूर विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार होते. राष्ट्रवादी पुरस्कृत सदाशिव पाटील यांचा अनिल बाबर यांनी दोन हजार एकोणीस साली पराभव केला होता. अनिल बाबर यांचा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना असा राजकीय प्रवास आहे. अनिल बाबर हे एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा चार वेळा आमदार म्हणून निवडून आले होते. शिवसेनेत फूट पडल्यापासून अनिल बाबर यांनी एकनाथ शिंदे यांनाच साथ दिली आणि महाविकास आघाडीवर आपली नाराजी व्यक्त करत त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडाला सुरुवातीपासूनच खंबीर साथ दिली होती.
आजच्या टॉप नाईन न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.